Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय वाघेरे पाटील यांनी आज रविवार सं सकाळी पिंपळे सौदागर ज्युनियर गार्डन लिनियर गार्डन येथे मॉर्निंग वॉक करत अभिनव पद्धतीनं मतदारांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी मनमोकळेपणाने वाघेरे पाटील यांच्यासोबत अनेक समस्यावर देखील चर्चा केली. संजोग वार्ग संजोग वाघेरे पाटील यांनी रविवार सकाळी लिनियर गार्डन येथे जॉगिंग पार्कीला पार्कला भेट दिली. यावेळी दररोज या ठिकाणी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवकासोबत संवाद साधला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधि पदाधिकारी तसेच हास्य क्लब आणि योगा ग्रुपचे सदस्य आवर्जून उपस्थित होते. वाघेरे पाटलांनी त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. पिंपरी चिंचवड शहरातील लोकांच्या समस्यावर चर्चाही केली. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मशाल चिन्ह लक्षात ठेवा, आपल्या समस्या सोडवण्यासाठी या लोकसभा निवडणुकीत तुमचा आशीर्वाद द्या, असे आवाहन त्यांनी यावेळी उपस्थित सर्वांना केलं. खासदार म्हणून देखील आपल्यासोबत वेळोवेळी संवाद साधण्यासाठी मी उपलब्ध असेल, असा विश्वास देखील संजोग वाघेरे पाटील यांनी ज्येष्ठ नागरिकांशी बोलताना दिला.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.